लय ऊन लागतंय ना. बोक्या कोण आलंय रे?
मग काय
काय तिथं असून का रे? आत असून.
दे इकडं माझ्या.
चलो बाय.
चला आज लय दिवसात आले,
तू आता कशाला आला रे घरी गणेश?
लय दिवसाने आले का नाही?
लय दिवसात आलेत.
चला.
किती मला वाटतं आठ नऊ महिन्यात आले असते ना साहेब.
नाही नाही, लय दिवस झाले.
होय का?
इथं आले. काय चाललंय बाई तुझं?
निवांत निवांत.
हा
भाऊ या की व
ये ना बाळा, पाणी घे.
पाणी देते.
लय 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 बारीक तोंड करतो दरवेळेस. नाही नाही, राहून दे, राहून दे.
अयो अरे घे की
घे घे, तुझ्यासाठी मवा केक आणले स्पेशल.
नाही तोंड लाजतोय. नको.
अरे मी स्पेशल मवा केक. हा बघ मम्माला
माझ्यासारखं.
हे भेळ आहे का?
मम्मीला मम्मी सारखं आणलंय ना.
एक कल्याणी भेळ असतो माहिती, ह्याला सगळं असं चिंचेचं पाणी वगैरे, फक्त
हा
आणि आईसाहेब आल्या बसल्या
कांदा बिंदा
हा.
आता थोड्या वेळ. आणि हे सगळं काय काय आणलंय तुम्हाला दाखवते त्यांनी. पर्स किती आणलेत माहितीये का? हो का ही एक,
एक दोन तीन चार.
हे आणलं, हे हे आणलं.
मी आणखीन पर्स घेतलाच नाही, जेवढे आहेत ना ते तुमचेच आहेत.
ही एक. आता ही ना मलेशियाला जाताना मी नेईन.
ते बघ आता बुकिंग केली तिने, बुकिंग केली.
आ
मस्त आहे.
अजून हो का ही एक आणली मैत्रिणींना. मला कानातलं होय बाई,
छान आहे. हे पण खूप छान आहे.
खड्यांचं खूप सुंदर आहे. हा एक क्लिप आणलाय मला. परत ना हो का हा पण आणलाय,
सगळं शोधून शोधून
तुला आणले,
तो बाजूला ठेवला
आणता ना.
तुला असंच आहे बघ, हे बघ
होता मी.
हम्म, बस ना.
असंच कानात पाहिजे
पतीला काय आणलंय ग पती?
कोणाला
बांगडी.
चांगलं झालं.
तिच्यासाठी ना शॉपिंग लय दिवसात नसती पण लय भारी असते.
नाजूक असते.
हे आईला आणले.
हा आईला पण साड्या, आणि आईला इतक्या साड्या असतात ना मैत्रिणींनो.
हे बघ तुला हे आणले इथं,
अरे वा, मला साडी आणली आई साहेबांनी. किती सुंदर आहे,
हे तुला चांगलं दिसेल.
खरंच सुंदर आहे बरं का.
हे ब्लाऊज तुला येईल म्हणून बघ, हे बघ त्याला ठेवून तुला तो
हा असं त्या घालन की. अयो किती साडी आणली भारी.
साडी छान आहे.
हे ब्लाऊज आहेत ना मैत्रिणींनो डिझाईनचे, त्यांनी तिथनं आणलेले असतात ते मग मला देतात, मी घालते पण ते. साड्या पण किती सुंदर आणल्यात बघ. <laughs> आणि काय काय साड्यांवरलं ब्लाऊज पण आहे, मला बसतात पण आहो तुमचे ब्लाऊज.
बरोबर बसल तुला, एक नंबर. असं शिवायला नको, त्याचं हे करायला नको, एकदम परफेक्ट आहे.
<laughs> हा हा
हा पण माझ्या साडी, हा साडीवरचाच होता. हे हे पिंक कलर साडी ब्लाऊज आहे बघ.
हा ना ह्याच्यावला आहे
हे खूप छान साडी आहे, ब्लाऊज आहे ते. हा साडी राहिली का काय माहिती.
डिझायनर ब्लाऊज आहे. आणि हे नवीन साड्या आहेत बरं का ग मैत्रिणींनो, त्यांनी आईसाहेबांनी साड्या घेतलेल्या असतात पण त्या घालतच नाहीत.
हे काही पिंक कलर घातलीच नाही एकदा पण, घातली पण नाही.
हो का,
हे ब्लाऊज खूप छान आहे, दिसल तुला.
हा बघ नखरा माझे.
<laughs>
असं मी डिझाईन देते ना, म्हणजे त्यात कोणी कोणी कॉपी करून देतात.
हम्म.
हे कलर पण चांगला आहे हां तुला.
किती सुंदर ब्लाऊज शिवलेला आहे बघायचं का तुम्हाला दाखवते.
आणि गळ्यातले हे वंदोनी पसंत केली होती, ही एक घेतली मला.
छान आहे ना. वन पीस वरती छान दिसत.
हे कुठले बी आता मल्टी कलर्स आहे, कुठलेही
हम्म.
ही एक साडी आणली या, ही एक साडी आणली या.
ड्रेसवर तुला सूट होईल. मी आता कमी आणले, परस आणली हिला दीदीला.
हां,
आणि तुला पाहिजे कुठलेही घे. हे जरा चांगलं व्हेरायटी वाटतं. हे चायनीज होते बरं का,
ही एक साडी आणली मैत्रिणींनो.
हम्म.
ते अमेरिकेचे काय
आणि पा तू खा की.
होय.
पण असं
आणि ही एक साडी आणली बघू शकता.
ते ब्लाऊज शिवलेच नाही हा का ती.
हा नाही शिवते की त्याचा ब्लाऊज.
ते फॉल करून घेतले मी, फॉल पिको करून.
हां
पिको म्हणजे काय नसते ना, ते
हां, ती पिको फॉल करून आणलेले असतात. तुम्ही म्हणता की आका काय अशा जुन्या साड्या असतात का?
हा की.
जुन्या नाहीत. आता ह्याच्यावर ब्लाऊज शिवला नाही त्यांनी, हो का, ह्याच्यावर शिवून आहे, ह्याला पिको फॉल सगळं केलेलं आहे बघू शकता.
आम्ही खाल्लं थोडं. एवढं नको मला. बायांना दे खा. दे ना.
दुकानवाला सोडत नाही, घेतच हो.
हा, साडी घेताना पिको फॉल करून देतात.
बघ मम्मीच्या अंगावर घाल बरं, घालून बघ मला पिंक
छान दिसेल मम्मी.
<laughs>
कलर मम्मीला हे पण घाल. आणि टिकळी बी आणली बरं का
टिकले बी आणलं तर त्या.
मनीषाला. माझ्या बहिणी आहे ते, आम्ही थोडं मध्ये मध्ये रुसले होते तिच्यावर,
हा, <laughs> त्याच रुसल्या होत्या का पण रुसल्या होत्या
हम्म.
थोडं रुसल्या होते काय असं रुसायला लागतो थोडा.
काय माहिती. हा,
हम्म रुस रुसल्याशिवाय सुधारत नाही
<laughs>
है ना.
माझ्यावरती रागावल्या होत्या.
फुगा फुगायला पाहिजे थोडं आहे ना.
हा.
आणि
<laughs> असू दे.
मला आवडते, मी पण असंच घेतलं, एक पॅकेट घेतले.
हम्म हम्म हम्म.
हो ना?
का
हे घालते.
आणि ही साडी पण लय मस्त आहे, कलर पण नव्हता माझ्याकडे असा ना ग.
हां, हे कलर खूप छान आहे,
हम्म.
हा का,
मला आवडले म्हणून मी घेतले. तुला आवडते का बघ.
नाही आवडली की.
त्याने काय दुकानदार पिको करूनच देतो आणि मग ब्लाऊज कट करून देतात त्याला.
हो, ही पण खूप सुंदर आहे. हा पण कलर नव्हता माझ्याकडे मैत्रिणींना.
हां, हा साडी तर लय छान दिसल, लय भारी दिसल.
पिको फॉल वगैरे करून आ नाही मी घालणार की.
हां,
तुम्ही घेतलेली साड्या मी कुठं तरी जातानाच घालते,
पण असं कुठं फंक्शनला जायला.
भारी कार्यक्रमालाच घालते. म्हणजे असं सारखं नाही वापरत, मग ती महागायची असतात ना लय.
हा, ही पहिल्या हे पहिल्यांदा घातली ना मी तुमच्याकडे.
हो, पहिल्यांदाच घातली.
हो.
ही बड्डेला घातलं.
आता कुठली साडी घालू सांगा तुम्ही मैत्रिणींनो. <laughs>
घाल पिंक घाल, हे घाल. हे पण बॉर्डरचं छान आहे, तुला सूट चांगला दिसाल.
सगळ्याच भारी. हा हा हा,
हे खूप छान आहे, मला ही आवडली.
हो.
आ हम्म.
ही आवडली मला. ही ना अशी नाजूक एखादा ब्लाऊज असेल ना ह्याच्यावरती
हम्म.
नाजूक म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं घ्यायचा, असं शिवून घ्यायचं, छान दिसतं ब्लाऊज.
जाते. हम्म.
पण असं गडबड गडबड असं मी पेक्षा चमका लागलं. काय सांगता बघा, काय सांगू.
नाही <laughs> मैत्रिणींना आई साहेबांनी घेतलेली साडी घातली असू दे की, त्याला काय होते तर. आणि कशी दिसती सांगा मला, छान दिसती ना? आणि लय दिवस झालं माझ्यावर रुसल्या होत्या पण झालं.
झालं रुसला का
वार उरपाट सुटलं होतं, परत सुटलं सुटलं.
होय.
फोटो टाका बर का.
हा, टाकणार की.
दिसते बाबा, चांगलं दिसते, चमकाय लागले का?
दिसते ना? हा.
माझ्यापेक्षा चांगले दिसले पाहिजे ना ग. काय असं बोलते तू?
<laughs> नाही व. <laughs>
हा काय रे बटू, फोटो काढतो का रे?
कोण आलंय बघितलं का? चक्क आय आली आहे.
ते नाही आले.
कोण?
की नाही.
बाप्पू बी आल्यात आमचं.
आलो जेवाय.
ऊन लय लागलं ना व.
लय ऊन आहे, कामात नाही लागत ऊन, पण असं लागतंय ऊन.
<laughs> हा. <laughs>
हा, असू द्या.
पाणी धरा की, पाणी धरा.
वाट बघते.
थंड पाणी.
आता येऊन बसले होते महाराज, चहा कॉफी केलं, मसाला मशीन बघितलं, मशीन दाखवलं.
गणा आलाय, दिदी आली, आई साहेब आल्यात.
कुठं
आमच्या इथे
आम्ही दोघी जणी व्हेज वाले मैत्रिणींनो, मी नाही.
हो उशीर व्हायला,
हा वेजवाले.
काय म्हणते मग?
दिवस मावळून बरोबर.
काय नाही आली तो जेवाय बोलावलं.
<laughs>
आय आले ते माझे आई साहेब, त्यांनी जेवाय बोलावलं.
हा. आल्यात.
या हा.
या जेवण कराय सगळेजण.
चिकन आहे ना?
हा,
चला
आमचं बापूच लय खराब झालं, त्यात लयच कामाचा कार आहे.
काम आहे लय, नको झालंय हो, काय पडीक ठेवून जमते का सांग.
<laughs>
हो,
फोन घ्या.
लय
गप बसतो आता.
गप बसतात. आता जेवण करा.
कसलं उन्हात
धावपळ झाली, बाबळ वाटतं झोपाव गप बाबळे खाली.
माझं आणि बापूचं सेमच झालंय ह्या राशीला आमच्या दोघांचं.
तिकडे बसते, ती इथं बसते, आपण दोघी तिकडे बसू.
नाही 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 राहू दे.
मला वास येतो.
नाही येत तू बस माझ्यापाशी ये अलीकडं थांब.
अरे काय राजे बोलती,
नाही की मी पैसे.
गणा
अरे बापरे,
बोका आला बघा हंडा घेऊन.
तू घेतली का रे अंडा? अंडा ए तुला अंडा
कशाने फोडायचं?
बापूंला फोडून दे बापू आणि हे दे.
कुठला मटका आहे ना?
हम्म.
काय बोलते इसको?
आयला
आणि तुला कैसे बोलने का?
एक
जेवण झाली आता सगळ्यांची. आता मस्त आईस्क्रीम खातो.
सगळं आईस्क्रीम दे की.
काढतो काढतो.
झालं जेवण वगैरे आणि आता निघालो.
हा, संध्याकाळ नाही, सकाळ सकाळ.
बापूंला नाईला पण बोलवलं होतं इकडं बारामतीला, म्हणलं या. मैत्रिणींनो, नॉनव्हेज मी करत नाही ना ग घरी, त्याच्यामुळं मग तुम्ही म्हणता ना का का गं नाही करत, मला नाही जमत अगं मैत्रिणींनो. आ हा हाय की त्या कपा गाडीत. हा दिदाबाई झोका खेळती, दिदूबाई झोका घेती, गणूला ह्याच्यावर बसले बदकावर. हा का
हे नको दाखवू गं.
बारकी पोरगी झोका खेळती.
करायला लागला.
<laughs>
मम्मी आधीच पार्टी म्हणतात मला आणि वरून झोका खेळताना म्हणला म्हणते मी सेकंड इयरला दुसरी दिसते ती.
असू दे बाया, बारकीच बरी या.
चांगलं ठेवायला सेकंड इयर तिला.
कुठे आहे भाजी? दिली का ताईला?
हो दी.
त्यांना दिली का आई साहेबा?
हो, दोन पेंड्या दिल्या आणि ही
आणि बापूंनी बघा किती भारी. बापू अहो, ह्याला लय बाजार असन शापाला.
आठ रुपयाने गेली.
हे ओकेच.
अरे त्यांना बी दहानी विकायची या. म्हणजे आपल्या दहानी घेऊन सुकत ही हो.
असू दे पण कोथिंबीर आणि हिन किती भारी आहे का.
कोथमीर हो, सगळं कोथमीर सात रुपयाने गेली. हा,
हा जाते की ती का सामान काढते तुमचं गाडीतलं.
आमचा हायवे.
हा जाऊ का?
बर बर, या पदशीर होऊ द्या समजा जेवण ही झालं.
ओके. आणि बापू लय खराब झालेत पण
अहो मला चैनच पडाना, दुखतंय अंग सारं.
लयच म्हणजे लयच वाळलाय तुम्ही.
हो, त्रासच हे काय गोळ्या खाल्ल्या हो का.
लय नका दगदग करू, मापातच काम करा आता, बाद झालं.
नाही करायची, मापातच आहे पण एवढं आता सहा महिनं परत नाही दगदग करणार.
आता कशाचं काय.
करते मी.
जाव आता.
पोचला फोन करा.
पोचली, उचलत नाही.
पोचली. काय झालं? Bye bye.
त्यांचा नंबर सांगते, ते आल्यानंतर सांगायचं.
हा भाऊजी आले तिथं आणि प्रिया आली. भाऊजी म्हणजे ह्यांचे सख्खे मावस भाऊ आणि प्रिया म्हणजे माझी सख्खी मावस बहीण. फोनच बंद व्हाय नाही.